ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरगेत पद्मावती देवीच्या रथोत्सवास प्रारंभ. 5 दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन. 1008 महिलांचा सहभाग. आरग येथील जागृत पद्मावती मातेचा 22वा वार्षिक रथोत्सव व पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव सोहळा आजपासून दिनांक 22 पासून सुरू झाला. यावेळी महाराष्ट्रासह कर्नाटकातील हजारो श्रावक श्राविकांची उपस्थिती होती. वडगावे गल्ली येथील पद्मावती मातेच्या मंदिरासमोर सोहळा सुरू आहे. ऐतिहासिक पद्मावती मातेच्या विधानासह पूजेमध्ये 1008 महिलांचा विशेष समावेश आहे, अशी माहिती संयोजक शीतल उपाध्ये व वंदना उपाध्ये यांनी दिली आहे.
या कार्यक्रमासाठी श्री कुंतुसागर महाराज, श्री बाहुबली महाराज, श्री सूर्यसागर महाराज, श्री धवलसागरजी महाराज यांच्या आशीर्वादाने व श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे शिष्य विमलेश्वर महाराज मुनी महाराजांच्या उपस्थितीत महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम होत आहेत. आज शुक्रवारी रोजी सुरुवातीस ध्वजारोहण, मंडप उद्घाटन, दीपप्रज्वलन, प्रथम कलश स्थापन, दुपारी विधान, मुनींचे प्रवचन, सायंकाळी गर्भसंस्कार, रात्री सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार. सकाळी हत्तीवरून इंद्र इंद्रायणींची मिरवणूक काढली जाणार आहे. गुलाबी रंगाची साडी परिधान करून 108 महिला कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमाचे लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. 22 ते 26 दरम्यान पंचकल्याण महामहोत्सव होत आहे. 5 दिवसात विविध कार्यक्रम होणार आहेत. शनिवार मुनी सुव्रत तीर्थंकर विधान, रविवारी पार्श्वनाथ व पद्मप्रभू तीर्थंकर विधान, सोमवारी चंद्रप्रभू तीर्थंकर व क्षेत्रपाल महाराज विधान, शेवट दिवशी मंगळवारी पद्मावती देवी, ज्वालामालिनी देवी, सरस्वती देवी विधान, सायंकाळी भव्य रथोत्सवाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, आरग.